नमस्कार मंडळी, कर्जविषयक व्हिडिओ आपण जी सिरीज चालू केली आहे त्यातल्या चौथ्या व्हिडिओजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बिझनेस लोन संदर्भात माहिती घेणार आहोत. आपले बरेचसे मित्र हे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, तर त्यांना कर्ज हे लागतंच डे टू डे वर्किंगसाठी किंवा म्हणा वर्किंग कॅपिटलसाठी म्हणा किंवा एक्सपान्शन करण्यासाठी म्हणा किंवा इतर अनेक कारणांसाठी लागतं. तर आपण त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यास मदत करून देतो बिझनेस लोनद्वारे. हे बिझनेस लोन किती प्रकारचे असतात आणि ते कुठे चांगल्या बँकेमध्ये मिळू शकतील याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बिझनेस लोन हा एंटरप्रेन्युअरसाठी, उद्योजकांसाठी, व्यावसायिकांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. तर बिझनेस लोन म्हटलं की सर्वप्रथम आपल्याला जाणीव होते, आपल्याला आठवते मुद्रा लोन. मुद्रा लोन म्हणजे काय आहे की भारत सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार मुद्रा ही कंपनी स्थापन केली आहे. मुद्रा म्हणजेच मुद्रा लोनचा अर्थ आहे की Micro Units Development and Refinance Limited. या मुद्रा लिमिटेडद्वारे वेगवेगळ्या प्रकारचे लोन्स देता येतात भारत सरकारद्वारे. त्याच्यामध्ये PMAGP, CMAGP तसेच working capital loan, commercial property loan, term loan हे सगळे लोन्सचे प्रॉडक्ट्स आहेत, ते आपल्याला मिळतात. वर्किंग कॅपिटल लोन म्हणजे जे आपल्या डे टू डे वर्किंगसाठी लागतं, त्यासाठी आपल्याला वर्किंग कॅपिटल लोन मिळतं. आपल्याला समजा एखाद्या विशिष्ट कालावधीसाठी जर लोन हवं असेल तर टर्म लोन मिळतं. प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम या Prime Minister Employment Generation Programme हा जो नवीन प्रोग्राम किंवा नवीन योजना आहे, तसेच त्यानुसार CMEGP पण आहे की चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना, याद्वारे पण आपल्याला लोन मिळतात. तसेच काही विशिष्ट जातीमध्ये फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ मराठा या जातीसाठी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ हे स्थापन केले आहे. त्यातून तुम्हाला सबसिडी किंवा आर्थिक मदत होते. तर तेही आपण याद्वारे व्यावसायिकांना मदत देण्यास आपण मदत करतो. तसेच इतरही अनेक प्रॉडक्ट आहेत, अनेकही लोनचे प्रकार आहेत, जसे की ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी किंवा कॅश क्रेडिट फॅसिलिटी. ओव्हरड्राफ्ट किंवा कॅश क्रेडिट फॅसिलिटीमध्ये आपण फक्त जेवढे आपण पैसे विड्रॉ केले आहेत, पैसे वापरले आहेत, त्यावरच आपल्याला इंटरेस्ट बसेल, जे नाही की आपल्याला पूर्ण अमाऊंटवर किंवा पूर्ण सँक्शन लिमिटवर. ते एक त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे किंवा महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. तर असे अनेक प्रकार आहेत. स्टार्टअप इंडियासाठी पण बरेचशा योजना आहेत, त्याही आपल्याला 1 to 1मध्ये आपल्याला डिटेलमध्ये सांगता येतील. जर आपणाला काही प्रश्न असतील तर आपण जरूर कमेंटमध्ये लिहावे. धन्यवाद.